तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही असं तिघेजण निवांत बसलेलो आणि एकाएकीच सर्व दोघंजणं म्हणले की आपण चला जाऊ पवायला. पण मी म्हणलं पाणी आहे का, तर त्यांचा चाललेला विचार की चला पाणी बघून येऊ आपण. तर मी पण म्हणलं चला बघून येऊ पाणी आहे का. तर आम्ही निघालो आत्ता विहिरीपाशी पाणी बघायला, विहिरी विहिरीत पाणी आहे का. तर असंच कंटिन्यू ब्लॉग आपला बघत जावा. आणि आम्हाला जाताना दिसले चिक्कू, तर म्हणलं जाता जाता चिक्कू पिकलेला आहेत का ते आपण बघू. तर आम्ही दोघंजणं चिक्कू पिकलेला आहेत का ते बघायला लागलो, सुरुवात करायला लागलो आम्ही चिक्कू आहेत का पिकलेला बघायला. तुम्ही पाहू शकता आमचा मित्र ते पण बघतोय, पण आम्हाला काही चिक्कूच गावा नाही. तर फायनली आम्हाला एक चिक्कू गावला.
मला एक चिक्कू एकटंच खात्यात पण खाली आणणार नाहीत. झाड बी हलवतात पण काय पड नाही एक सुद्धा चिक्कू.
उठा ले रे बाबा, उठा ले. मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले.
तर आपले मित्र म्हणले एकच चिक्कू गावला आहे तर ती तूच खा. तर मग चालतंय म्हणलं, मी पण म्हणलं धरा एक अर्धा भाग, पण नको म्हणली. तर नाही खाल्लं त्यांनी. तर आम्ही असाच चाललो पुढं. तर तुम्ही पाहू शकता कसलं सुंदर मित्रांनो झाड दिसतंय, गोल आकार. तर आता आम्ही चाललेलो आहे पाणी बघायला. तर आता थोडंच अंतर राहिलेलं आहे विहिरीचं, तर आता जाऊ. तर तुम्ही पाहू शकता. चला असंच कंटिन्यू व्हिडिओ बघा. चालू असल्या मोटर मग आपल्याला हेच होणार. हे बघा, पहिली मोटर चालू का बघितली, पण मोटर काय चालू नाही आहे. पण आता पाणी बघू आपण, आपल्याला आहे का पावाय जोगं. हो गाईज, तुम्ही पाणी पाहू शकता तुम्ही बऱ्यापैकी आपल्या मित्रांनो पाणी आहे, पाहू शकता.
ते मासं केवढे. करू का?
तर थोड्या वेळ आम्ही वरच थांबलो आणि वरनंच फक्त बघितलं आणि पाणी किती, परत पाण्यात काय आहे का नाही.
म्हणजे.
तर असंच बघा मित्रांनो, आम्ही तिघेजण आलेलो आहेत, तुम्ही पाहू शकता. तर फायनली आम्ही आत्ता पोचलेलो आहे विहिरीपाशी. आता तुम्ही पाहू शकता दोघं जण खाली गेल्यात. चला जाऊ आपण पण. तर तुम्हाला पाणी दाखवतो. विहीर पण मित्रांनो असं चौकन आहे आणि खाली असं गोल आकार आहे. तर एवढं पाणी नाही विहिरीत सध्या, पण आता खूप ऊन लागतंय. चला म्हणलं सगळे फायनल आता आम्ही चाललेलो आहे. एक जण आला, एक जणाला बोलावलं की म्हणलं की पाणी आहे विहिरीत, तर तू ये. तर का बघा हो विहीर कशी बघा मित्रांनो.
ते सर्वजण म्हणले की चला पवाय जाऊ आणि बसल्या बसल्या म्हणलं चला जाऊ पवायला, उकाडतंय पण. पहिलं म्हणलं विहिरीत पाणी आहे का बघू आणि टावेल बिवेल काहीच घेऊन नव्हतो आलो. म्हणलं पाणी आहे का बघू अगोदर. तर इथं आलो आणि पाणी होतं. तर म्हणलं आता काही इलाज नाही, घरी पण जावं वाटत नाही, थोडं लांब आहे, त्यामुळे असंच पोहू म्हणलं. आणि एक जणाला लगेच फोन केला, म्हणलं ये, पण तो पण लगेच पळतच आला. त्यामुळे त्याला पण सांगायचं काय सांगाय आलंच नाही, हा टावेल यार म्हणून. तो फक्त एकटा घेऊन आला टावेल, पाहू शकता. चला आता आपण पावायला सुरुवात करू. तर असंच कंटिन्यू आपला ब्लॉग बघत जावा, एन्जॉय करा. तर फुल मजा येईल आजच्या व्हिडिओमध्ये, तर असंच करा. तर बघा आता पाण्यात पहिल्यांदा मध्ये ते पहिल्यांदा चालू आहे स्टार्टिंगला, लय वर्षातनं आलो पवायला. आणि पोरे मध्ये ते की तू टाक उडी, तू टाक, सगळे पेत होते, कारण की काय असेल तर तुम्ही पाहू शकता ह्याने बघा ह्याने उडी टाकली पहिल्यांदा, तर तुम्ही पाहू शकता. तर आता चला असंच कंटिन्यू बघा ब्लॉग. आणि आपल्याला आता पोहू आपण, आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ते व्हिडिओ दुसऱ्याने टाकली उडी, खायने पण टाकली, आता एक जण राहिलाय तो पण टाकन. तर चला असंच कंटिन्यू बघ, तुम्ही पाहू शकता सर्वांनी टाकली. तर आता आपणच राहिलेलो आहे, तर जाऊ आता आपण पवायला. तर चला आपण आता कपडे काढलेले आहेत, तर आता पवायला सुरुवात करू. तर चला उडी तर आता आपण टाकू आणि असंच ब्लॉग कंटिन्यू बघा. तर चला. तर आता बघा आम्ही प पवलेलो आहे, पवून झालोय आणि थोडं वर आलो बसायला. आणि तुम्ही पाहू शकता आम्हाला तर कातण दिसली सापाची, तर तुम्ही पाहू शकता कातण आहे. तर आता जस्ट टाकलेली म्हणजे एवढ्या दोन तीन दिवसात, तर पाहू शकता तुम्ही आता दिसली कातण. ही पण कातण मित्रांनो मोठी कातण आहे, कारण की मोठाच साप असं नाही, नागबीक तुम्ही पाहू शकता. आणि इकडं सगळी दगडी, त्यामुळं काही सांगू शकत नाही. हे बघा, ही बघा. तर मित्रांनो आता आपलं झालेलं आहे पवून, तर आता आपण जाऊ घरी डायरेक्ट. तर असंच बघत राहा. तर फायनली आपलं सर्व पवून पिऊन झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण तर सगळे कपडे बिपडे घातली आणि आता बघा पाहू शकता पाठीमागं पाणी पण सर्व शांत झाले. आणि आता पुढे गेले सर्व मित्र आपली, तर आपण जाऊ आता पुढं. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो हे चालत आता पुढं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आणि आपलं असंच रोज ते डेली व्हिडिओ असंच आपले येते आठवड्यात नाही एक दोन व्हिडिओ, तर फुल एन्जॉय करा. आणि आवडला तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. तर चला बाय बाय.